असेल. Okay, so now will start now. Today's story is The Little Blue Bird. बघा, ज्यांना स्क्रीन दिसत नाही त्यांनी थोडं नेटवर्कमध्ये या आणि मग लक्षात येईल आपल्याला की मग दिसून येईल लगेच स्क्रीन. बघा, कोणीतरी आलेला आहे. ओके, चला मग जाऊयात आता पुढे. सुरुवात करायला आता हरकत नाही. बघूयात. The Little Blue Bird. One morning a little, L I double T L E, little blue bird woke up early. आणखी कोणीतरी आलंय वाटतं. नो. हां. One morning a little blue bird woke up early. E A R L Y, early. आता इथं फरक लक्षात घ्या. एक गोष्ट बघा, इथं शब्द दिसतंय E A R, E A R ear, पण जर E A R L Y असं लागलं तर त्याला इयरली वाचायचं नाही, त्याला वाचायचं अर्ली. अर्ली वाचायचं. अर्ली म्हणजे काय असतं? लवकर. Okay. She looked at the sky and said, what a bright. बघा, R I G H T right, B R I G H T bright, L I G H T light, या पद्धतीनं N I G H T night, असे हे वर्ड्स असतात. तर मग इथं B R I G H T याला वाचायचं bright, D A Y day. The bird wanted to find, F I N D find, her breakfast म्हणजेच breakfast. Okay. Then she, S H E W S H E she, flew, F L E W, to a big mango tree. Okay. पुढे, but there was no food. बघा, there was no food. आता या ठिकाणी आपण आलेलो आहेत. But there was no food. Then T H E N, then she, F L E W, flew to a red flower.
A small, S M A double L W O R M, worm, याला वाचायचं worm, was sitting, S I double T I N G, sitting there. The B I R D, bird, said kindly, kindly, good morning, M A Y, may I eat you? The worm smiled, S M I L E D, smiled, and said, S A I D, said, I am going home, but I can show you where tasty seeds are. Okay, S double E D, seed. तिथं बघा, S double E D, seed, N double E D, need, S double E D, seed, W double E D, weed. या पद्धतीने हे वर्ड्स तयार होत असतात. The little bird agreed and followed, F O double L O W E D, followed the worm, W O R M, worm. Worm म्हणजे अळी असते. Soon they reached a green field full of seeds. F I E L D, field, G R double E N, green, R E A C H E D, reached. The bird happily, H A double P, आपल्याला माहिती आहे H A double P Y, happy, परंतु ज्या वेळेला त्याला काही सफिक्स लागतात, हॅपीली वाय निघतं आणि I L Y लागतं, लक्षात राहू द्यायचं आहे. Ate, ate, A T E, ate her breakfast म्हणजेच breakfast. She thanked the worm and said,
अंगावर डोक्यावर अंगावर राहू दे.
voice बंद करा, you are a good friend.
बघायली.
Voice बंद करा, कोणाचा चालू आहे तो.
The worm waved and went. आता इथं बघा, वर्म आहे वेव, WAVE, त्याला वेव असं वाचायचं. The worm waved and went away. The little bird flew back home with a happy heart. Okay, happy heart म्हणजे त्याचं मिनिंग सांगतो. बघा या ठिकाणी MORAL, moral, friendship makes life easier and happier. Okay, या पद्धतीनं ही आपल्याला एक स्टोरी या ठिकाणी पाहिलेली. त्याचा आता एक मिनिंग आपण पाहू. The little blue bird, एक छोटा नील पक्षी किंवा निळा पक्षी. वन मॉर्निंग, एके सकाळी किंवा एका सकाळी, अ लिटल ब्ल्यू बर्ड, एक छोटासा निळा पक्षी काय झाला? वोक अप. वोक अप म्हणजे झोपेतून उठणे. वोक अप अर्ली, झोपेतून उठला. आता मग अर्ली म्हणजे लवकर. कधी उठला? लवकर उठला. She looked at the sky. बघा, तो जो पक्षी आहे, आता मराठीत आपण तो म्हणतो, पण इंग्लिशमध्ये त्याला शी वापरलं जात असतं, ती वापरलं जात असतं, हे लक्षात घ्या. मग she looked at the sky म्हणजे त्या पक्षाने काय केलं, कुठे पाहिलं? स्कायकडे पाहिलं, आकाशाकडे पाहिलं. And said, what a bright day, किती तेजस्वी दिवस आहे. बघा, त्यानंतर मग the bird wanted to find her breakfast. मग त्या पक्षाला वाटलं की आपण काय केलं पाहिजे आता, ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्त्याला काहीतरी शोधलं पाहिजे. आता मग शी फ्ल्यू, निघाली, उडाली ती पक्षी. म्हणजे तो पक्षी काय झाला आता, उडत चालला. To a big mango tree, एका उंच किंवा मोठ्या आंब्याच्या झाडाकडे काय झाला, तो गेला. मग आता काय झालं पाहूयात. But there was no food. आंब्याच्या झाडाकडे उंच उडाला ते पक्षी, परंतु, बट म्हणजे काय असतं, परंतु. But there was no food, परंतु तिथे फूड नव्हतं. बघा, then she flew to a red flower. मग नंतर ते पक्षी जो आहे तो कुठे उडाला, तर तो एका लाल फुलाकडे गेला.
अ स्मॉल वर्म, एक छोटीशी अळी. अळी असते ना, आपल्याला माहिती आहे, पानावर त्याच्यावर अळ्या असतात, ती अळी. वॉज सिटिंग there. त्या रेड फ्लॉवरवर कोण बसलेली होती किंवा कोण बसत होती? तर अळी होती. The bird said kindly. Bird त्या अळीला काइंडली म्हणजे दयाळूपणानं म्हणाला. म्हणजे तो बर्ड जो आहे, पक्षी, तो काय म्हणाला? दयाळूपणानं त्याला म्हणाला. माया आली त्याला. कोणाची दया आली? तर त्या आळीची. तिला म्हणाला तो बघा, गुड मॉर्निंग, सुप्रभात. May I eat you? मी तुला खाऊ? बघा, तिला विचारतंय ते पक्षी की मी खाऊ का तुला म्हणून. The worm smiled and said. आळी हसली. स्माईल करणं म्हणजे हसणं. अँड सेड म्हणजे म्हणाली, I am going home. मी काय चालले? घरी चाललेले आहे. But I can show you where tasty seeds are. परंतु मी तुला कुठं चांगले चविष्ट असे जे बी आहेत, बी असतात ना, सीड्स म्हणजे बी असतं, आपल्याला माहिती आहे, बी वेगवेगळे जमिनीत लावतो आपण, ते सीड्स असतात. मग मी तर घरी चालले, पण मी तुला काय करू शकतो किंवा काय करू शकते म्हणते ती अळी, तुला मी कुठे चांगल्या पद्धतीच्या किंवा चांगल्या सीड्स कुठे आहेत हे मी तुला सांगू शकते किंवा दाखवू शकते. The little bird agreed. तयार झालं बघ little bird. And follow the worm. आणि वर्मच्या मागे मागे गेला. Soon they reached a green field full of seeds. ते लवकरच किंवा काही वेळातच काय झाले, ते एका रीच म्हणजे पोहोचणे. कुठे पोहोचले? ग्रीन फील्डवरती पोहोचले ते. म्हणजे एका हिरव्या शेतामध्ये गेले की ज्या शेतामध्ये फुल सीड्स होते, म्हणजे सगळे बीज बियाणं होतं. मग the bird happily ate her breakfast. मग त्या बर्डनं काय केलं? आनंदानं ब्रेकफास्ट केला. म्हणजे ते सगळे ते सीड्स खाऊन त्यानं त्याचा नाश्ता केला. आणि she thanked the worm and said, "You are a good friend." त्यानं त्या वर्मचे thanks म्हटलं, त्याला धन्यवाद दिले आणि त्याला सांगितलं की तू खरंच एक चांगला मित्र आहेस. The worm waved and went away. Worm काय झाला थोडक्यात? वेव्ड. वेव्ड म्हणजे काय? आळी जी असते ना, अशी अशी करत मूव्ह झाली या पद्धतीनं, अशी अशी हलत हलत अशी अशी करत ती गेली. त्याला वेव्ड असा शब्द दिलेला आहे. अँड वेंट अवे म्हणजे ती या पद्धतीनं करत करत निघून गेली. ओके. आणि मग the little bird flew back home with a happy heart. आणि मग ते जे काही छोटा पक्षी होता, जो नाश्ता केला त्यानं, आणि तो काय झाला?
एका हॅपी हार्ट म्हणजेच चांगल्या आनंदानं किंवा खुश होऊन मोकळ्या मनानं किंवा आनंदाच्या मनानं काय झाला, तो घरी परत आला. याचा मॉरल काय आहे? याच्यातून काय शिकायचे? Friendship makes life easier and happier. Friendship काय करत असते? आपली लाईफ सोपी बनवत असते आणि आनंदी बनवत असते. तर अशा प्रकारची ही स्टोरी आहे. सर्वांना समजली का?
Yes.
Good.
Yes.
आता तुम्ही काय करायचे? स्वतः रीड करायचे आहे आणि व्यवस्थितरित्या बघा. बरेच जण आता टाकायला लागलेत माझ्या ह्याला व्हॉट्सअपला वाचून. तर तुम्ही सुद्धा काय करायचे? टाकायचं आहे सर्वांनी. रेकॉर्ड करायचं आहे आणि टाकायचं आहे. खूप छान. बघा, प्रत्येक जण वाचायला आता आपले म्हणजे प्रयत्न खूप खूप आणि खूप चांगले प्रयत्न करतायत. तर असं ऐकून बरं वाटतंय की आता तुम्हाला वाचायला.